वार्षिक सेवानिवृत्त शिक्षक स्नेहमिलन मेळावा नुकते संपन्न झाले. या स्नेहमिलन कार्यक्रमाअंतर्गत पंचायत समिती अहेरी येथील जवळपास 150 सेवानिवृत्त शिक्षक व कुटुंब निवृत्ती सदस्यांची संख्या असून दरवर्षी हा कार्यक्रम मोठ्या धूमधामाने या ठिकाणी साजरा करीत असतात. तर या ठिकाणी एक उल्लेखनीय म्हटलं तर या विविध कार्यक्रमाच्या अंतर्गत ग्रामीण रुग्णालय अहेरी येथील जवळपास 160 रुग्णांना फळे व बिस्कुट वाटप करण्यात आले. सेवानिवृत्त शिक्षकांचे ज्येष्ठ यांचे शाल व श्रीफळ देऊन त्यांना या ठिकाणी गौरवण्यात आले आहे. शिक्षक एक परिवार आहे, ना जात ना धर्म ना पंथ, सर्व धर्म मूल्यांचं संदेश उपस्थितांना देण्याचे कार्य केले.
लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना.
तालुक्यातून आपण एक त्याला म्हणजे एक नाव दिलेलं आहे की सेवानिवृत्त शिक्षक एक परिवार. याच्यासाठी की आपण सर्वांच्या सुखामध्ये सहभागी होऊ या उद्देशाने हा हायलाईट केलेला आहे, सेवानिवृत्त शिक्षक एक परिवार. आणि आमच्या सर्वांकडे, माझ्या तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना मी विनंती करतो, कोणताही कार्यक्रम असेल, सुखाचा असेल, दुःखाचा असेल, अवश्य आपण फोन करा पदाधिकाऱ्यांना, आम्ही तात्काळ त्या ठिकाणी येऊ. आणि याच्यानंतर काय झालेलं आहे, जे पेन्शनधारक आहे, जे पेन्शन बँकेत घेऊ शकत नाही, जे बेडवर आहे, अशा लोकांची व्यवस्था सुद्धा आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. त्यांच्या घरी त्यांचा पेन्शन देऊन येत आहे. अशा पद्धतीने आम्ही आमच्या संघटनेमार्फत उपक्रम राबवत आहोत.
स्मरणिका सगळ्यांनाच भेटेल.
कभी प्यार से भोजन खिलाया नहीं, बाद भोग लगाने से क्या फायदा। प्यास माता पिता की बुझाई नहीं, गंगा जल फिर।
म्हणजे स्थापन झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याला संघटना स्थापन झाली आणि प्रत्येक तालुक्यावर संघटना, म्हणजे 2 वर्षामध्ये या संघटनेचे काम आणि कार्य इतक्या जोमाने प्रसारित झाले. केवळ त्या या राज्य आपल्या संघटनेचे राज्याध्यक्ष आहेत आणि त्यांची जे कार्यकारिणी आहे त्यांच्या कर्तृत्वामुळे. मित्रांनो, मला सांगावंसं वाटते की कुठलीही संघटना आजपर्यंत एवढी निधी उपलब्ध करून देऊ शकली नाही तेवढी मागच्या 24 मध्ये जसं स्थापन झाली त्यानंतर त्यांनी 467 कोटी जेवढे काही शिक्षण विभागाचे प्रलंबित प्रश्न होते, मग पाचवा आपला साधा सातव्या वेतन आयोगाची अवधी असतील, ग्रॅज्युएटी असेल, उद्यान असेल, गटविमा असेल, या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली होती. आणि मस्के सर सांगितल्याप्रमाणे या प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे आणि आमच्या अनास्थेमुळे म्हणा, कारण आपणही कधी आपण तालुक्यावरून किंवा जिल्ह्यावरून पाठपुरावा केला नाही आणि प्रशासन त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष केल्यामुळे आज जवळजवळ या गडचिरोली जिल्ह्यातून 5 ते 6 कोटी रुपये परत गेले. नाहीतर आता कोणाचीही निधी किंवा कोणाचेही क्लेम राहिले नाही, कोणाचे पेन्शन राहिले नाही, कोणाचे ग्रॅज्युएट नाही, उपदान नाही, गटविमा नाही, मेडिकल नाही, ह्या सगळ्या रकमा गेल्या वर्षी झाल्या, समजला का? परंतु प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने शासनाकडे मागणी न केल्यामुळे किंवा येथून बिल फॉरवर्ड न केल्यामुळे ती रक्कम शेवटी मागच्या आम्ही स्थानिक लेवलवर असताना सुद्धा वारंवार वारंवार तिथल्या बीओना बीडीओना सांगून सुद्धा ते सुद्धा करू शकले आणि शेवटी ती रक्कम परत गेली. आता परत सुद्धा त्या तंदाम सरांनी पुन्हा आता हे काही 400 कोटी रुपये परत ते मंजूर करायला लावलेले आहे. राज्यस्तरावरून जर ती नाही दिली तर आपले मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, त्यांना सूचना केली आहे किंवा जर रक्कम नाही दिली आमच्या सेवानिवृत्तांची तर आम्ही या ठिकाणी मंत्रालयासमोर उपोषणाला बसू. नोटीस दिलेली आहे. आता या 15 दिवसामध्ये त्याचा निर्णय कळेल. आणि म्हणून ही संघटना जोमाने काम करते आहे. कोणाचाही भेदभाव न करता, कोणी सभासद झाला काय नाही झाला काय, आहे की नाही, कोणी आला काय नाही आला काय, त्याच्याकडे न विचार करता जिल्हा आणि राज्यस्तरावर जोमाने कामाला लागले. आम्ही सुद्धा जिल्ह्याची आमची जी टीम आहे ती अतिशय चांगली आहे, अभ्यासू टीम आहे. या संघटनेमध्ये शिक्षक, केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी फक्त शिक्षण विभागाचे आहे आपल्याला आणि शिक्षण विभागाचाच माणूस या ठिकाणी हे करतो.